हो, थांबलात काय? चला.
कोण, मी? आणि ह्या घरात मी नाही येऊ शकत तुमच्या घरात.
हो.
या असल्या घरात मला एक तर तुला माहिती आहे ना, एसी सवय आहे, त्यामुळे ह्या घरात मी येऊ शकत नाही. मी हवेवर आहे, जा. तुला काय काम करायचं करून ये, टाइमपास करत बसू नको.
अहो, येऊन तर बघा. अहो, कौलारू घर आहे आणि मातीचं आहे. आपल्या घरात ना आणि आमच्या घरात बघा किती फरक आहे.
ए तू जा, तुला काय काम करायचं करून ये, मला नाही यायचा.
बरं, राहा बाहेरच्या हवा खात, मी चालले.
अय्या ताई, तुम्ही एकट्याच? भाऊ ना आले?
भाऊ आलेत, बाहेर हवा खातात.
तुम्ही बसा, मी त्यांना बोलावून घेतो.
बघा, तुम्ही बोलून तरी येत आहेत का घरात?
भाऊ, तुम्ही बाहेर का? चला घरी.
वहिनी नाही, मी नाही येत, मी बाहेरच बरा आहे, तुम्ही जावा घरात. तुम्हाला माहिती आहे मला एसी सवय आहे, एसी शिवाय मी राहूच शकत नाही, त्यामुळे मी नाही येत, तुम्ही जावा घरात.
भाऊ, काय झालं? थांबा, मी पाणी घेऊन येते. भाऊ, हे घ्या पाणी.
तुमच्या घरी फ्रीज आहे का?
नाही.
मी एवढा गार पाणी?
आता इथेच प्रश्न विचारणार का? घरात तरी या.
हां चालेल चालेल, चला चला, येतो घरी.
भाऊ, बसा.
आमच्या घरामध्ये एसी असून पण एवढा गारवा वाटत नाही, बाहेरपेक्षा घरामध्ये तर गारवा वाटतोय. मातीचं घर आहे आणि घराला कौला असल्यामुळेच गारवा घरामध्ये आहे. एसी नाही, फ्रीज नाही आणि पाणी पण थंडगार. बहुतेक माठातलाच पाणी असेल. हा, या सिमेंटच्या घरापेक्षा ही मातीची घरं परवडली. घरामध्ये शांत वातावरण वाटतोय.